छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून कचऱ्याच्या साठलेल्या या ढिगाऱ्यामुळे मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना या दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सविस्तर बातमी अशी की 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर हे वेरूळ येथील ग्रामपंचायत हद्दीत येते. तर या मंदिरात धर्मादाय आयुक्त यांच्या वतीने एक अध्यक्ष आणि 6 सदस्य अशी 7 विश्वस्तांची कार्यकारिणी आहे. तसेच मंदिर आणि नंदी मंडप हा भाग पुरातन विभागाच्या ताब्यात असून मंदिर गाभारा, नंदी मंडप येथील लाईट बिल डागडुजी हे पुरातन विभाग बघते. मंदिरात ठेवण्यात आलेल्या दानपेट्या यांच्यावर पुरातन विभागाचा कोणताही हक्क नसल्यामुळे येणारे दान हे मंदिरातील विश्वस्त कार्यकारिणी घेतात. हजारोने येणारे भाविक श्रद्धेपोटी दानपेटीत दान टाकत असतात. येथे अभिषेकसाठी किती रक्कम द्यावी लागते असे कोणतेही फलक लावण्यात आलेले नसून तसेच परराज्यातून येणाऱ्या भाविकांकडून वेगवेगळ्या अभिषेकाच्या नावाखाली 5,000, 10,000, 15,000 ते 20,000 अशी रक्कमही कोणतीही पावती भाविकांना न देता घेण्यात येते. मंदिरामध्ये एकूण 6 ते 7 दानपेट्या ठेवण्यात आल्या आहे. तर आठवड्याला या दानपेट्या विश्वस्त कार्यकारिणी फोडत असते. या दानपेट्यातून अंदाजे दर आठवड्याला 10 ते 15 लाख दान मंदिरास मिळते. तर अभिषेकाच्या नावाखाली परराज्यातून येणाऱ्या भाविकांकडून मोठी रक्कमही जमा होते. डागडुजीचा कोणताही खर्च नसताना मंदिर परिसरातील विश्वस्त कार्यकारिणीच्या ताब्यात असलेल्या मंदिर परिसरातील दुर्गंधीयुक्त बेलफूल व इतर घनकचरा साफ करण्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न येथे निर्माण होत असून याबाबतीत संबंधित ग्रामपंचायत कार्यालयातील सूत्रांना विचारणा केली असता मंदिर विश्वस्त कार्यकारिणीकडून ग्रामपंचायतीस कुठल्याही शासकीय शुल्कांचा फायदा नसून त्यामुळे ग्रामपंचायत या बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याचे सांगितले जाते. तर पुरातन विभाग गाभारा व मंदिर मंडप याकडेच लक्ष देऊन असतो. मात्र मंदिर परिसरात साचलेले कचऱ्याचे ढिगार आणि त्यामुळे परिसरात पसरलेली दुर्गंधी याकडे मंदिराच्या विश्वस्त कार्यकारिणीचे कुठलेही लक्ष दिसून येत नसून सर्रासपणे एका प्रकारचा काळाबाजारच या मंदिरात सुरू असून धर्मादाययुक्त त्यांच्या मिलीभगतामुळे येथे नियमाची पायमल्ली होत असल्याची जोरदार चर्चा भाविक भक्त आणि गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.